आपण पाहत आहात Takshashila Express, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
स्वराज्य संघटनेच्या वतीने महारोजगार मेळावा संपन्न. उल्हासनगर येथे स्वराज्य संघटनेच्या वतीने 12 एप्रिल रोजी छत्रपती शिवाजी महाराज, चक्रवर्ती राजा सम्राट अशोक, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त महारोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सदर मेळाव्यात अनेक प्रतिष्ठित कंपन्यांनी हजेरी दर्शवली. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना जागेवर नोकऱ्याही मिळाल्या. कार्यक्रमाचे उद्घाटन एम मोरे साहेबांनी केले. तसेच एस ससाणे, RT Torne, Yashwant Baseshankar प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी स्वराज्य संघटनेचे आयोजन प्रशांत उबाळे व प्रमोद गायकवाड यांनी केले. तसेच शुभांगी चव्हाण, ॲडव्होकेट सुधीर पंडित, अरुण काकळीस, शशी सावंत, महेंद्र उबाळे, ॲडव्होकेट राहुल बनकर सहित कार्यक्रमाचे निमंत्रक म्हणून स्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट जय गायकवाड उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती नाचून तर साजरी झालीच पाहिजे, पण नाचल्यासोबत समाजातील तळागाळातील लोकांना नोकरी मिळायला पाहिजे, व्यवसाय मिळाला पाहिजे, शिक्षणात त्यांची भरभराटी झाली पाहिजे, या उद्देशाने आमची संघटना काम करते. आणि त्याचीच आज सुरुवात म्हणून पहिला कार्यक्रम आमच्या संघटनेचे जे सदस्य आहे प्रमोद गायकवाड आणि प्रशांत उबाळे यांनी रोजगार मेळावा आयोजित करून त्याची सुरुवात केलेली आहे. ही फक्त सुरुवात आहे. अजून संघटनेचे बरेच कार्यक्रम या काळात आपल्याला पाहायला मिळतील. आणि संघटना, जसं आम्ही संघटना स्टार्ट करताना जाहीर केलं होतं की संघटनेचं उद्दिष्ट जे आहे की समाजाचं सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि बौद्धिक प्रबोधन करण्यासाठी आम्ही ही संघटना काढलेली आहे आणि त्याच्यासाठी जे जे करावं लागेल त्यासाठी स्वराज्य संघटना कटिबद्ध आहे.
प्रतिनिधी सुबोध कदम, Takshashila Express, उल्हासनगर.